सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास न झाल्यामुळे आणि याला लोकप्रतिनिधी व अधिकारी प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप करत संभाजी ब्रिगेडच्या वतीने मंगळवारी सोलापूर शहरातील विविध समस्यांचे फलक हाती घेऊन चार हुतात्मा चौकात निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी लोकप्रतिनिधींच्या नावाने बोंब मारण्यात येऊन लक्ष द्या, लक्ष द्या, लोकप्रतिनिधींनी सोलापूरच्या विविध प्रश्नांवर लक्ष द्या अशा घोषणा कार्यकर्त्यांनी दिल्या. गेल्या अनेक वर्षांपासून सोलापुरातील लोकप्रतिनिधींच्या अकार्यक्षमतेमुळे सोलापूर शहराचा म्हणावा तसा विकास झाला नाही. प्रत्येक लोकप्रतिनिधी आपापल्या मतदारसंघापुरते सीमित कामे करतात, त्यामुळे सोलापूरचा विकास होण्याऐवजी सोलापूर हे एक भकास खेडेगाव बनत चालले आहे, असा आरोप संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आला. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, संपर्क प्रमुख शत्रुघ्न माने, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, वकील आघाडीचे जिल्हाध्यक्ष गणेश कदम, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष दास, शहराध्यक्ष मोनाली धुमाळ, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष सुनीता घंटे, शहर संघटक जयश्री जाधव, शहर उपाध्यक्ष मनीषा कोळी, दिलीप निंबाळकर, उमेश गायकवाड, शेखर कंटेकर, सतीश वावरे, सिद्धाराम सावळे, संतोष सुरवसे, प्रशांत देशमुख, रमेश भंडारे, गणेश सोलापुरे आदी उपस्थित होते.
आज 1 एप्रिल आहे. 1 एप्रिल म्हणलं की एप्रिल महिन्यात सर्वसामान्य लोक जाणून बुजून एकमेकांची चेष्टा करतात. आज 1 एप्रिलचं औचित्य साधून जे आमचे सोलापुरातील लोकप्रतिनिधी आहेत ते आमच्या सर्वसामान्य सोलापूरकरांची चेष्टा करत आहेत. त्यामुळं आज आम्ही ह्या लोकप्रतिनिधींचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन घेतलं आहे. कारण जर आपण सोलापुरातले विविध प्रश्न बघितले तर परिवहन सेवा बंद आहे, ॲडव्हेंचर पार्क बंद आहे, परत जलतरण तलाव बंद आहे, विमानसेवा बंद आहे. म्हणजे मला एक प्रश्न आहे, सोलापुरात काय चालू आहे? जो बघेल ते सर्व बंदच आहे. मग अशा लोकप्रतिनिधींनी या सोलापुरातील विविध विषयाचा अभ्यास करून ते सोडवण्याचा प्रयत्न करावा. त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी एप्रिल फुल असं आंदोलन घेतले.